नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण कांद्याच्या पातीची भाजी बनवणार आहोत. कांद्याची पात आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. वाढत्या वयाबरोबर अनेकांच्या शरीरात रक्ताची कमतरता जाणवू लागते, ज्यामुळे ते लवकरच थकतात. अशा वेळी जर एखाद्या व्यक्तीने कांद्याच्या पातीचे सेवन जर केले तर त्याला व्हिटॅमिन सी मिळते आणि त्याचबरोबर शरीरात लोहाचे शोषण वाढते. कांद्याची पात खाल्ल्याने लाल रक्तपेशी वाढतात, ज्यामुळे अनेमियापासून सुटका मिळते. तर कांद्याची पात खूप महत्त्वाची आहे आपल्या शरीरासाठी. जर बाजारात मिळत असेल तर नक्की आणा आणि अशा प्रकारची रेसिपी बनवा. तर इथे कांद्याची पात घेतलेली आहे. तर कांद्याची पात अगोदर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर इथे मी त्याचे एक्स्ट्राचे जे खराब झालेले आहेत पानं ते अशा प्रकारे काढून घेते आणि त्याचे लास्टचे जे आहेत अशा प्रकारे आपल्याला तोडून जे सुकलेले वगैरे आहेत त्याचे तर काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे जे आहे कांद्याची पात अशा प्रकारे स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपल्याला याचे दोन भाग करायचे आहेत आणि आपल्याला जे कांदा आहेत कांदे काढून घ्यायचे आहेत समोरचे. तर अशा प्रकारे चाकूने मी कापून त्याचे समोरचे कांदे मी काढून घेणार आहे आणि आपल्याला हेच कांदे भाजीमध्ये पण टाकायचे आहेत. तर आता आपल्याला पात जी आहे अशा प्रकारे बारीक बारीक कापून घ्यायची आहे. तर इथे मी बारीक बारीक आता कांद्याची पात कापून घेते. अशा प्रकारे आपल्याला कांद्याची पात जी आहे कापून घ्यायची आहे. चवीला अप्रतिम लागते ही भाजी आणि तुम्ही कांद्याची भाजी जरी नाही बनवायची तर तुम्ही धपाट्यामध्ये पण म्हणजे थालीपीठमध्ये पण टाकू शकता किंवा तुम्ही कांद्याच्या पातीचा ठेचा पण बनवू शकता. खूप छान लागतो चवीला. तर इथे सगळी कांद्याची पात आणि कांदे जे होते ते बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर टाकायचे अर्धा चमचे जिरे. जिरेला छान आपल्याला तडतडू द्यायचं आहे. जिरे छान फुलल्यानंतर 4 ते 5 मी इथे कढीपत्त्याची पानं टाकते. कढीपत्त्याची पानं छान फुलले की आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. तर छोटा छोटा लसूण आहे म्हणून मी असंच टाकून देते. जर मोठा असेल तर तुम्ही कापून घेऊ शकता किंवा ठेचून घेऊ शकता. तर लसूण पण छान कडून घ्यायचं आहे आपल्याला. लसणाचा थोडा कलर चेंज होऊ द्यायचा आपल्याला. लसणाचा कलर चेंज झाल्यानंतर जे कांदे आपण कापून ठेवले होते ते टाकून द्यायचं आहे. पातीचेच कांदे आहेत ते मी अशा प्रकारे कापून घेतले होते. कांदे पण छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याला मऊ होऊ द्यायचे तेलामध्ये आपल्याला.
कांद्याची पात ही कॅल्शियम समृद्ध स्रोत मानली जाते. हाडांच्या मजबूतीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते ही कांद्याची पात. कांद्याची पात खाल्ल्याने जेवण पचविण्यास कोणत्याही समस्या येत नाहीत किंवा कोष्ठतेचा कुणाला जर प्रॉब्लेम असेल तरी कांद्याची पात खाल्ल्याने ते पण तुमचा कमी होऊ शकतं. त्याच्यानंतर ज्यांना गॅसचा किंवा जेवण पचविण्याचा जर प्रॉब्लेम असेल तर या कांद्याच्या पातीमुळे ते तुम्हाला सोपं जाईल. तर कांद्याची पात जर बाजारात असेल तर नक्की आठवड्यातून 1 ते 2 वेळेस तुम्ही ही भाजी खाल्लीच पाहिजे. आता इथे छान असा आपला कांदा झालेला आहे, कडलेला आहे तेलामध्ये. खूप साऱ्या समस्यांपासून ही कांद्याची पात आपल्याला दूर ठेवते, खूप आजारांपासून ही कांद्याची पात आपल्याला दूर ठेवते. तर खायला काहीच हरकत नाही आणि ही चवीलाही अशी काही वेगळी लागत नाही, चवीला खूप छान लागते. तर आता पाहू शकताय कांदा जो आहे छान आपला परतला गेलेला आहे तेलामध्ये. कांदा छान परतला गेल्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत सुके मसाले. आता इथे टाकून घेणार आहे मी सुके मसाले. लाल तिखट टाकायचे आपल्याला, तुम्हाला जितकं तिखट पाहिजे किंवा कमी तिखट पाहिजे त्याच्यानुसार टाकू शकता. तर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आपल्याला किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा अथर्व मसाला टाकते, अर्धा चमचा आपल्याला धना पावडर टाकून घ्यायचं आहे किंवा कांदा लसूण मसाला पण असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचाला आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले छान परतले गेलेले आहेत. आता इथे मुगाची डाळ मी 10 ते 15 मिनटं भिजत घातली होती, ती टाकून घ्यायची आहे आपल्याला. भिजल्यानंतर डाळ लवकर शिजते, पातीला जास्त वेळ लागत नाही, पण डाळीला वेळ लागतो म्हणून भिजत घातल्यानंतर लवकर शिजते पातीसोबत. आता आपल्याला डाळ छान परतून घ्यायची ह्याच्यामध्ये. डाळ छान परतल्या गेलेली आहे. आता आपण टाकूयात कांद्याचे पात. तर अशा प्रकारे कापून मी धुवून घेतलेली आहे ती कांद्याची पात आता मी इथे टाकणार आहे. आता कांद्याची पात टाकून आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, खालून वरून पूर्ण अशा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी छान मिक्स करून घेतलेली आहे.
किती ग्रीन ग्रीन कांद्याची पात आहे, बघताच क्षणी वाटतंय खावं की काय असं, इतकी छान दिसतीये. आणि भाजी दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि चवीलाही अप्रतिम लागते. तर लहान मुलांना पण ही तुम्ही कांद्याची भाजी देऊ शकता, ते आवडीने खातील आणि चवीला अप्रतिम लागते. आता छान इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. म्हाताऱ्या माणसांसाठी ही कांद्याची भाजी त्यांच्या शरीरासाठी खूप चांगली आहे. 40 किंवा 50 गेले त्यांच्यासाठी. आता मी मस्त मिक्स करून घेतलेलं आहे डाळीमध्ये, कांद्यामध्ये आणि मसाल्यांमध्ये ही पात. आता शिजण्यासाठी आपल्याला टाकायचं आहे पाणी. चवीप्रमाणे मीठ टाकूयात आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी लागणार नाही शिजायला, फक्त डाळ आहे. डाळ शिजण्यासाठी आपल्याला 1 कप किंवा अर्धा कपच पाणी लागेल. अर्धा कप पाणी टाका. आता आपल्याला मीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ छान मिक्स झालेलं आहे. आता मी टाकणार आहे ह्याच्यात पाणी. डाळ शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागेल. आता पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं याला लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. तर 10 ते 15 मिनटानंतर मी उघडलेलं आहे झाकण, पाहू शकताय पूर्ण पाणी गेलेलं आहे आणि डाळही आपली शिजलेली आहे. तर कलर पाहू शकताय किती छान असा कलर आलेला आहे आणि भाजी खूप मस्त झाली होती चवीला आणि दिसायलाही अप्रतिम दिसत होती. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.